नमस्कार, मी गणेश ज्ञानदेव साळुंके, मुक्काम नागदोडी, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव इथून बोलतोय. आज लाईव्ह बोलण्याचं कारण एकच की आपले जे मनोजदादा जरांगे पाटील आज अकरा दिवस झाले त्यांचं आमरण उपोषण चालू आहे. सरकारने जे अ, हे मराठा आरक्षणाबाबत वारंवार फसवणूक केलेली आहे त्याबद्दल मराठा लाखो मराठा समाजाचा रोष आहे सरकारवर. आज एवढे वर्ष झालं, एकोणीसशे एक्क्याऐंशीपासून मराठा आरक्षणाचा लढा चालू झालेला होता, तरी पण अजून आज दोन हजार चोवीस उजाडले तरी पण सरकार याच्यावर कायमस्वरूपी म, तोडगा काढत नाही. अ, स- वारंवार ही मराठा समाजाची दिशाभूल करते सरकार. अ, आता जे शिंदे सरकारने जे अ, दहा टक्के आरक्षण लागू केलंय ह्याच्यावर पूर्ण म्हणजे मराठा समाज अ, नाखुश आहे. कारण हे सरकार हे जे दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे हे स- कायदेशीररित्या हे टिक न टिकणार आरक्षण आहे. त्याच्यामुळं मराठा समाज याच्यावर नाखुश आहे आणि मनोजदादा जरांगे पाटील यांनी यापुढे हे तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिलेला आहे. आणि मला सरकारला एकच सांगणं आहे की आम्ही आरक्षण का मागतोय, तर आमच्या हाताला काम नाही. आमचे आमचे लाखो बांधव जे शिक्षित आहेत त्यांना आज कुठल्याच नोकऱ्या नाहीत. आमच्या शेतकऱ्यांच्या मुलांना अ, मुली कोण देत नाही. त्याच्यानंतर आमच्या शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव भेटत नाही. असे लाखो प्रश्न असताना सरकार फक्त आपले अ, एका पक्षाचे आमदार फोड, खासदार फोड, मंत्री फोड, ह्याचे या पार्टीत अ, काय करता येईल, त्या पार्टीत काय करता येईल, ह्या याच्यावर फक्त लक्ष दिसतंय. आणि जे अ, नागरिकांचे जे मूळ मूळ प्रश्न आहेत त्याच्याकडं कुठंच लक्ष दिलेलं दिसत नाही. आणि महागाईनं तर एवढा भडका उडालेला दिसतोय की सामान्य जनतेचं जीवन आज अ, एकदम जगणं मुश्किल झालेलं आहे. तर एवढ्या मोठ्या अ, सरकारकडून आम्हाला खूप मोठ्या अपेक्षा होत्या, परंतु त्या पूर्ण झालेल्या कुठंच दिसत नाहीत किंवा सरकारनं काहीच हालचाल केली दिसत नाही. आम्हाला फक्त अ, निवडणुकीपुरतं वापरलं जात आहे. आणि आमच्या ज्या लाखो बांधवांच्या मराठा मराठा आरक्षणासाठी ज्या आत्महत्या झालेल्या आहेत त्याच्यावर सरकारनं एक अ, दहा टक्के सुद्धा कुठं काही मदत केलेली दिसत नाही. अ, त्यामुळे आमचा मराठा समाजाचा सरकारवर अ, खूप मोठा रोष आहे.